नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. बदली करण्यासाठी घटस्फोटित असल्याची खोटी कागदपत्र सादर केल्याची धक्कादायक बाब ही माहिती अधिकार कार्यकर्त्यांच्या संशोधनातून उघड झालेली आहे. सातारा जिल्हा परिषदेमध्ये सेहेचाळीस शिक्षकांनी आपण घटस्फोटित असल्याची खोटी कागदपत्र सादर केल्याचा दावा माहिती अधिकार कार्यकर्ते सुशांत मोरे यांनी केला होता. या अनुषंगानं सातारा जिल्हा परिषदेमध्ये आंदोलनाचा पवित्रा घेतल्यानंतर संबंधित प्रशासकीय यंत्रणा खडबडून जागी झाली आहे. नेमकं हे प्रकरण आहे तरी काय, या संदर्भात निश्चित यामध्ये कोण माहिती घेणार हा खरं तर प्रश्न आहे. बदली प्रक्रियेसंदर्भात पारदर्शक कारभार असल्याची माहिती अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अर्चना वाघमळे यांनी आज आंदोलनकर्त्यांना भेटून दिली. यामुळं सध्या आंदोलन जरी स्थगित झालं असलं तरी या पोटाच्या अनुषंगानं सादर केलेली कागदपत्र ही खरी किंवा खोटी, नेमकं त्या शिक्षकांचं होणार काय, जर असं काम केलं असेल तर ते नेमके शिक्षक आहेत तरी कोण, घटस्फोटाची खरी किंवा खोटी माहिती सादर केल्याबद्दल त्यांच्यावरती कोणती कार्यवाही केली जाणार, ही कागदपत्र घेणारी यंत्रणा, ही कागदपत्र ताब्यात घेणारी सदोष बदली प्रक्रिया या संदर्भात नेमकं आता प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे. एकूणच या सर्व गोष्टींच्या बाबत मुळापर्यंत जाण्याचा Guruchya batmya प्रयत्न करणार आहे. या अनुषंगानं आज आंदोलनाचा पवित्रा घेतल्यानंतर परिषद कर्मचारी महासंघाचे काका पाटील यांनी त्यांनी देखील आज सुशांत मोरे यांच्या समवेत अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अर्चना वाघमळे यांची बैठक संपन्न झाली. या बैठकीला ते उपस्थित होते. एकूणच सुशांत मोरेंनी उपस्थित केलेल्या प्रश्नाच्या संदर्भात त्यांनी आपली बाजू ही त्यांच्यासमोर मांडली आणि काही बाबी ह्या निश्चित स्वरूपामध्ये चुकीच्या घडल्या असल्याचं मान्य करत त्यामध्ये दुरुस्ती करण्याची देखील माहिती ही सुशांत मोरे यांना दिल्यानंतर त्यांनी आपलं आंदोलन आज पुरतं स्थगित केलेलं आहे. अनुषंगानं पाच मंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये बदली प्रक्रिया सदोष व्हावी या अनुषंगानं सुशांत मोरे यांनी उचललेल्या पावलाबद्दल त्यांचं मनस्वी अभिनंदन केलं जात आहे. नेमकी खोटी कागदपत्र सादर करून शासनाची फसवणूक करणाऱ्या संबंधित संबंधित शिक्षकांचं होणार काय हा देखील प्रश्न आता उपस्थित झालेला आहे.
खरंच या सेहेचाळीस किंवा त्यापेक्षाही जादा शिक्षकांनी अशा पद्धतीची खोटी कागदपत्र सादर केली होती का, याची सखोल चौकशी करण्याची मागणी Guruchya batmyaकडून आम्ही करत आहोत. सातारा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशिनी नागराजन यांनी पत्रकार परिषद घेऊन या बाबतीत संबंधित खुलासा करणं हे अत्यंत आवश्यक बनलं आहे. जिल्हा परिषदेमध्ये शिक्षण विभागाबरोबरच अन्य विभाग देखील आहेत. या पद्धतीमध्ये जर खोटी कागदपत्र एका विभागात सादर केली जाऊन जर अशा बदली प्रक्रिया होत असतील तर निश्चितच अन्य विभागांचं काय, असा देखील प्रश्न या घटनेमुळं अधोरेखित होत आहे. संबंधित प्रशासनाकडून पारदर्शक कारभाराची निश्चितच अपेक्षा असताना या बाबत फक्त आंदोलनाचा पवित्रा घेण्याची दुर्दैवी वेळ आल्यामुळं येऊ घातलेल्या किंवा होत असलेल्या सर्वच बदल्या प्रक्रियेसंदर्भात प्रश्नचिन्ह निर्माण झाला असून या संदर्भात मुख्य कार्यकारी अधिकारी याशिनी नागराजन आणि एकूणच त्यांचं जिल्हा प्रशासन कोणती कार्यवाही करणार याकडे आता सर्वांचंच लक्ष लागून राहिलं आहे.
सुशांत मोरे, माहिती अधिकार कार्यकर्ता, सातारा. सातारा जिल्हा परिषदेमधील बदल्या संदर्भामध्ये अ, अनेक तक्रारी प्राप्त होत्या. अनुषंगाने तक्रार अर्ज करून मुख्याधिकारी यांच्या दालनासमोर आज आमरण उपोषणाचा इशारा दिला होता. त्या अनुषंगानं अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी व अर्चना वाघमोडे यांच्या दालनात मिटिंग झाली. त्यामध्ये अ, प्रशासकीय, सामान्य प्रशासन विभाग, आरोग्य आणि शिक्षण विभागाचे अधिकारी उपस्थित होते. या अनुषंगानं अ, पत्र दिलेलं आहे मला. त्यामध्ये काही कर्मचाऱ्यांची यामध्ये तक्रारी जर असेल, बदल्यासंदर्भात विनंती असेल किंवा प्रशासकीय, त्या संदर्भात समिती गठीत करण्यात आलेली आहे. त्या समितीकडे अर्ज प्राप्त झाल्यानंतर त्याच्यावर योग्य ती कारवाई करण्याचं ठोस आश्वासन वाघमोडे मॅडम यांनी दिलेलं आहे. त्याचबरोबर अ, शिक्षण विभागामधील जे शेहेचाळीस शिक्षक होते, ज्यांनी घटस्फोटित आहे असं दाखले नोंद करून बदल्या करून घेतलेले आहेत, त्याच्यावरती कारवाई करण्याचं सुरू आहे. यामध्ये कारवाईचं सत्र असं सुरू केलेलं आहे की ज्या शिक्षकांनी अशा बदल्या करण्याकामी घटस्फोटीचा दाखला घेतलेला आहे, त्या शिक्षकांच्या सर्व्हिस बुकला नोंद करण्याचे आदेश मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांनी दिलेले आहे. त्यामुळे आजचं हे आंदोलन तात्पुरतं आम्ही स्थगित केलेलं आहे.
एकंदरीत किती आहेत?
शेहेचाळीस कर्मचारी आहेत, शिक्षक आहेत असं समजते सध्याला. अजून त्यांची छाननी सुरू आहे तालुका पातळीवरती. तालुका पातळीवरती ज्यादा सापडल्यास त्याच्यावरही कारवाई कारवाई होईल. तसेच शिक्षकांच्या बदल्या प्रकरणात जे संवर्गातल्या बदल्या आहेत त्याच्यामध्ये सुद्धा काही छेडछाड झालेली आहे, असे जरी जर सापडले तरी त्यांच्यावरती कारवाई करण्याचं आश्वासन अं, दिलेलं आहे. त्यावेळेस मुजावर मॅडम शिक्षणाधिकारी उपस्थित.